मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात आता चांगल्याचा राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेल्या असतानाच आता भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्यामधलं काय एक नातं आहे आणि काय मतभेद आहेत आता ते चव्हाट्यावरती येऊ लागलेले आहेत. सत्ता समीकरण आणि राजकारण भारतीय जनता पक्षाची नीती म्हणजेच फोडा आणि राज्य करा हीच नीती अवलंब करून त्यांनी या ठिकाणी सरकार स्थापन केलेलं असतानाच आता वारंवार त्यांच्यावरती जे आरोप होत होते ते आता मात्र सत्यामध्ये उतरताना दिसत आहे. फक्त फायदा तिथे राजकारण आणि भाजप असं समीकरण ज्यांच्यावरती टीका टिप्पणी होते त्याच भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा आता एकनाथ शिंदे यांना हळूहळू समजू लागलेला आहे. एकीकडे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची लढाई सुप्रीम कोर्टामध्ये अंतिम टप्प्यात आहे. धनुष्यबाण आणि शिवसेना हे चिन्ह कोणाचं आणि पक्ष कोणाचा यावरती अंतिम सुनावणी होत असतानाच यामध्ये अतिशय महत्त्वाच्या घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदे नको नको आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे मी काही दिवसातच मुख्यमंत्री होईल अशी ही राजकीय वातावरण निर्मित करण्यासाठी दिल्लीवारी करत आहेत. यातच उद्धव ठाकरे यांचं राजकारण कसं संपवो यासाठी भारतीय जनता पक्ष जो तो सर्व प्रयत्न करत आहे. मात्र याच शिंदे गटाला भारतीय जनता पक्ष आता या ठिकाणी सर्व काही अलबेल असल्याचं समोर येत आहे. एकीकडे सुप्रीम कोर्ट यामध्ये अंतिम टप्प्यात असलेला निर्णय धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना शिवसेना ही खरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच असल्याचं वारंवार राजकीय तज्ज्ञ आणि राजकीय या ठिकाणी बोललं जातं. मात्र आमच्याचकडे या ठिकाणी वारसा आहे आणि हिंदुत्व म्हणजे शिवसेना आणि ती शिवसेना आम्ही पुढे घेऊन जातोय असं जेव्हा एकनाथ शिंदे म्हणतात, मात्र भारतीय जनता पक्षाला फक्त शिंदेंची गरज होती तेव्हाच ते शिंदेंच्या बाजूने बोलायचे. मात्र आता एकनाथ शिंदे यांची गरज संपलेली आहे. खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आहे. खरी शिवसेना ही ज्यांनी निर्माण केली ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आहे. तर राष्ट्रवादी जी फोडलेली आहे ती शरद पवारांची आहे. हे थेट भाजपनेच कबूल केल्याने या ठिकाणी शिंदेंच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली आहे. नेमकं भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रकांत पाटील काय सत्य म्हणतात ते आपण ऐकू.
महाराष्ट्रात पक्ष आहे शरद पवारांचा, तर मी म्हणतानाच म्हटलं की शरद पवारांचा.
या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी कबूल केले की राष्ट्रवादी ही शरद पवार यांची आहे, त्यानंतर अजित पवार आणि सुप्रिया सुळे. मात्र शरद पवार आहे तोपर्यंत पक्ष त्यांचाच आहे. तर दुसरीकडे अतिशय महत्त्वाचं जे विधान केलेलं आहे त्या विधानामुळे मात्र शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये चांगलीच जोरदार चकमक उडताना दिसत आहे. नक्की काय म्हणतात ते ऐका.
मग दुसरा पक्ष कोण? शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंचा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मग उद्धव ठाकरेंचा, आता आदित्य ठाकरे.
चंद्रकांत दादा पाटील यांच्या विधानावरून स्पष्ट होतंय की खरी शिवसेना धनुष्यबाण ही उद्धव ठाकरे यांचंच आहे, केवळ आणि केवळ ती शिंदेने हडपलेलं असं आपल्याला काय वाटतं याबाबत कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.